चला सगळ्या आयांनो सज्ज व्हा, मुलांच्या शाळा सुरू होत आहे. रोज रोज डब्याला काय द्यायचं हा प्रश्न जरूर पडणार आहे. आज आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी पाच वेगवेगळ्या सकाळच्या घाईत लवकर होईल आणि मुलांना आवडेल अशा मस्त रेसिपी पाहतोय. पहिली टिफिन रेसिपी बनवण्यासाठी एक कप मूग डाळ दोन तासांसाठी पाण्यात भिजवून घ्यायची. ही डाळ रात्रीच पाण्यात भिजवून ठेवली तरीही चालेल. डाळ भिजलेलं हे पाणी काढून घेते, फेकून द्यायचं नाही, झाडांना घाला. डाळीतनं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता बॅटर करायचं आहे. ही भिजलेली डाळ एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर मुलांच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची. अगदी दोनच लसणीच्या पाकळ्या घालते. छोटासा आल्याचा तुकडा साल काढून काप करून घेतले ते घालायचे. त्याचसोबत यामध्ये पाव टीस्पून आपल्याला जिरे घालायचे. मस्त फ्लेवरफुल हे बॅटर तयार होतं आणि नाश्ता मुलांना खूप आवडतो. फक्त तिखट तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे करा. जिरे घातल्यानंतर अगदी थोडीशी हळदसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान सरसरीत बॅटर करायचं आहे. खूप सैल करू नका, घट्ट ठेवण्याची गरज नाही आहे. मस्त असं एकसारखं बॅटर करून घेतलं, छान स्मूथ वाटलं गेलं, तसंही मूग डाळ लगेच वाटली जाते. एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, थोडंसं गाजर मी किसून घेतलेलं आहे दोन तीन चमचे आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. ते किसलेलं गाजर आणि कोथिंबीर यामध्ये घालायची. व्यवस्थित एकजीव करायचं. आज आपण मस्त असे मुलांना आवडेल मूग डाळीची धिरडी करतोय. यामध्ये चीज किंवा पनीरसुद्धा आपण घालू शकतो. कसं घालायचं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, जेणेकरून ते मुलांना जास्तच आवडेल. मस्त बॅटर तयार झालं, धिरडी करून घेऊया. तवा गरम केलेला आहे, त्यावर तेल लावायचं थोडंसं आणि हे बॅटर आपलं घालायचं आहे. तर धिरडी तुम्हाला किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही घालू शकतात. तर या पद्धतीने दोन पळ्या मी बॅटर घातलेला आहे. हलकंसं पसरवून घेते, खूप पातळ करणार नाही आहे, मध्यम जाडीची ठेवणार आहे, जेणेकरून टिफिनमध्येही ते बसतील आणि वातड चिवट वगैरेही होणार नाही. मस्त अशी जाळी सुटते, आपण सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे तरीही. अगदी थोडंसं तेल घालते. यावर झाकण ठेवून कमी आचेवर एक दोन तीन मिनिटांची वाफ काढायची. मस्त अशी वाफ काढली, ही धिरडी आतपर्यंत मस्त अशी शिजली गेली. उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायची. आपण नेहमीची धिरडी कशी अगदी पातळ पोळीसारखी करत असतो, ही आपण तशी करत नाहीये, थोडीशी जाडसर फ्लफी ठेवतोय, जेणेकरून मुलांच्या डब्यात अगदी मऊसूत राहतील. दुसऱ्या बाजूनेही मस्त अशी खरपूस रंगावर भाजून घ्यायची, तुम्हाला कसं भाजायचं आहे त्यानुसार. तर इथे हे मुगडाळीचं धिरडं आपलं भाजून झालेलं आहे. मी यामध्ये ना चीज घालणार आहे. माझ्या विहानला चीज घालून आवडतं. तुमच्या मुलांना चीज आवडत नसेल तुम्ही थोडंसं पनीर किसून घालू शकतात, म्हणजे हे आणखीन जास्त पौष्टिक होईल, किंवा असंच प्लेन दिलं तरीही चालेल, असंही हे खूप छान लागतं. इथे मी हे मॉझरेला डाईस चीज घेतलेलं आहे, थोडंसं चीज घातलं आणि लगेच हे धिरडं असं फोल्ड करून घ्यायचं. ते गरम आहे, त्यामध्ये हे चीज मेल्ट होईल.
पुढची सगळी धिरडी या पद्धतीने करून घेते. इतक्या बॅटरमध्ये पाच ते सहा धिरडी तयार होतात. आणि माझा अवतार थोडासा इग्नोर करा, मी सुद्धा सकाळच्या घाईत विहानच्या डब्यासाठीच बनवले होते. म्हणजे खरंच हे सकाळच्या घाईत मुलांच्या घाई गडबडीत बनवून होतात का ते मला तुम्हाला सांगता यावं म्हणून. तर धिरडी करून घेतली. थोडीशी गार झाल्यानंतर मुलांच्या टिफिनमध्ये त्यांना पॅक करायची. सोबत टोमॅटो केचप किंवा तुमच्या मुलांच्या आवडीनुसार चटणी वगैरे देऊ शकतात. चीज मस्त मेल्ट झालेलं आहे. थोडं गार झाल्यानंतर टिफिन पॅक करायचा. दुसरी टिफिन रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. एका बोलमध्ये काढून घ्यायचा, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात. त्यानंतर यामध्ये अर्धा कप ताजं दही घालायचं आहे. खूप आंबट घेऊ नका, हलकं आंबट असलं तर चालेल. एक कप साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे. किती पाणी लागेल तुम्हाला पुढे सांगेलच. सुरुवातीला रवा आणि दही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं साधं पाणी घालून छान असं बॅटर करायचं आहे. तर सुरुवातीला मी पाव कप पाणी घातलेलं आहे, छान मिक्स करून घेते. एकत्रच आपण सगळं पाणी घातलं तर काय होईल, यामध्ये गाठी गुठळ्या तयार होईल आणि लंप फ्री बॅटर तयार होणार नाही. म्हणून अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं. शक्यतो एक कप रव्यासाठी एक कप पाणी लागत असतं. रवा जाड असेल तर एखाद चमचा पाणी जास्त लागेल, रवा बारीक असेल तर एखाद चमचा पाणी कमीसुद्धा लागू शकतं. तर एक कपमधून माझं साधारण एक दोन टेबलस्पून इतकं पाणी उरलेलं आहे आणि हे बॅटर असं छान तयार झालेलं आहे. या पद्धतीचं आहे, मुरल्यानंतर घट्ट होईल. झाकून वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत एक छोटासा तडका करायचा आहे. कडल्यामध्ये दोन चमचे मी तेल घेते, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. अगदी थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडंसं मी जिरे घालते, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे. आता तुमचे मुलं कसे खातात त्यानुसार. थोडीशी पांढरी उडदाची डाळ घालते, साधारण अर्धा टीस्पून इतकी. खूप छान लागते या नाश्त्यामध्ये चवीला. हे छान एकजीव करून हलक्याशा तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे. साहित्य हलक्या तांबूस रंगावर परतून झालं, अगदी लहान आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, मोठा असेल तर अर्धाच घाला. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे मध्यम आचेवर कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाही, कांदा हलकासा कच्चा हलकासा गुलाबी या नाश्त्यामध्ये छान लागतो. तर इथे मी हे व्यवस्थित परतून घेते. तर इथे हा कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. गॅस बंद करूया आणि एक पाच मिनिटं गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर इथे पाहू शकतात आपण रव्याचं मिश्रण मुरायला ठेवलं होतं पंधरा वीस मिनिटं. रव्याने छान पाणी शोषून घेतलंय, रवा मस्त फुललाय आणि हे आधीपेक्षा घट्टसर झालंय. आता हे भिजलेलं मिश्रण एकदा मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये काहीच न घालता हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं स्मूथ असं आपलं बॅटर तयार होईल. हा नाश्ता कळतसुद्धा नाही की रव्यापासून तयार केलेला आहे, इतका मस्त लागतो. तर हे एकदा मिक्सरला फिरवून परत बोलमध्ये काढलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तयार केलेला तडका हलकासा गार झालाय, तो तडका यामध्ये घालायचा.
हवं तर तुम्ही यामध्ये किसलेलं गाजर वगैरे सुद्धा घालू शकतात. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. या तडक्यामुळे या नाश्त्याची चव खूप छान लागते. थोडीशी आणखीन मी यामध्ये कोथिंबीर घालते. इथे आपलं मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. शेवटी फक्त यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. तयार होणारा नाश्ता मस्त फ्लफी जाळीदार होतो. आज आपण बन डोसा बनवतोय. एक टीस्पून पाणी घालते, पाव टीस्पून आपण सोडा घातलेला आहे. सोडा नसेल घालायचा अर्धा टीस्पून इनो घातला तरीही चालेल. एकजीव केलं, बॅटर तयार झालं. बन डोसा करूया. तर बन डोसा करतोय तर व्यवस्थित आकार त्याला आपल्या या फोडणी पात्रात कडल्यामध्येच येईल. लोखंडी किंवा नॉनस्टिक कोणतंही घेऊ शकतात. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. आत्ताच मी यामध्ये कांदा परतला होता तर ते मस्त ग्रीससुद्धा झालेलं आहे. कडलं व्यवस्थित गरम झालं की मग एक पळी यामध्ये बॅटर घालायचं. डाळ वाढण्याची आपली ही पळी असते ना, त्याने एक पळी मी बॅटर घालते. परफेक्ट असा बन डोस्याचा आकार येतो. यावर झाकण ठेवायचं आणि कमी आचेवर एक तीन चार मिनिटांची वाफ काढायची किंवा दोन तीन मिनटं वरतून हे कोरडं होईपर्यंत. एक दोन तीन मिनटं मंद आचेवर वाफ काढली. तुम्ही पाहू शकतात हा बन डोसा किती छान फुललेला आहे. वरतून ड्राय झाला, त्यानंतर उलटून घ्यायचा. सहज निघतो, अजिबात कडल्याला वगैरे चिकटत नाही. दुसऱ्या बाजूने झाकण न ठेवताच भाजून घ्यायचा. गरज वाटल्यास थोडंसं तेल तुम्ही सोडू शकतात. अजिबात हा जास्तीचा तेलकट वगैरे होत नाही. झाकण ठेवून आपण तीन चार मिनटं मंद आचेवर वाफ काढतो म्हणून आतपर्यंत मस्त शिजला जातो, अगदी जाळीदार होतो आणि छान फ्लफीसुद्धा. दुसऱ्या बाजूनेही मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मुलांना असे वेगवेगळे पदार्थ डब्यात दिले ना की खूप आवडतात. असेच दोन तीन बन डोसे मी करून घेतले. हलके गार झाले की मुलांच्या टिफिनमध्ये पॅक करायचे. तर इथे बन डोसा थोडासा गार झालेला आहे. आता आपण पॅक करूया. गार झाल्यानंतर तर चवीला अजून अप्रतिम लागतो. टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकतात. दिसायला किती सुंदर दिसतोय ना, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता तिसरी टिफिन रेसिपी बनवण्यासाठी पालक मी रात्रीच निवडून ठेवला होता. पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा निवडलेला पालक घालायचा, धुवून घेतला आहे आधी आणि उकळत्या पाण्यामध्ये फक्त मिनिटभर याला ब्लांच करून घ्यायचा आहे. एक मिनिटांपेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर पालकाचा रंग काळपट पडू शकतो. तर इथे मी एक मिनिट याला छान असा शिजवून घेतला. लगेच गॅस बंद करायचा. हा पालक काढून पाच मिनिटं गार पाण्यात ठेवायचा, म्हणजेच त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि मग पाण्यातनं काढून घ्यायचा. पालक पाच मिनिटं पाण्यात ठेवला होता. आता मिक्सर जारमध्ये काढून गरजेनुसार थोडंसं पाणी घालून प्युरी करायची. पालक प्युरी करून घेतली. इथे गहू पीठ घेतलंय, त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि मिक्स केलं. आता यामध्ये ही पालक प्युरी घालून छान असं पीठ मळून घ्यायचंय. मध्यम मळायचंय, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही.
तर सुरुवातीला मी संपूर्ण पालक प्युरी घातलेली आहे आणि त्यानंतर लागेल तसं गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर त्याच मिक्सर जारमध्ये मी पाणी घातलं आहे जेणेकरून सगळी लागलेली पालक प्युरी निघून जाईल आणि मस्त असं पीठ मळून घेते. आज आपण आलू पालक पराठे करतोय. तर ही पालक तुम्ही रात्रीच ब्लांच करून वगैरे ठेवली आणि सकाळी उठून प्युरी केली तरीही चालेल. तुम्हाला खूपच सकाळी टिफिन करावा लागत असेल तर थोडंसं तेल घालून मिनिटभर मळून घ्यायचं. अगदी छान स्मूथ इथे पीठ मळून घेतलं की पालक पराठे मस्त टम्म फुगलेले होतात. झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवूया. इथे तीन बटाटे मी उकडून गार करून साल काढून घेतलेले आहे. बटाटेसुद्धा हवं तर तुम्ही रात्रीच उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. हे उकडलेले बटाटे गार झाल्यानंतर किसून घ्यायचे किंवा असा पोटॅटो मॅशर असेल तर याने मॅश करून घ्यायचे. जेव्हापासून मी हा मॅशर घेतला ना, माझे कामं खूप सोपे होत आहे. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देते, तुम्ही जरूर घ्या, खूप उपयोगी पडतो. भाज्या वगैरे सुद्धा आपण याने मॅश करू शकतो. बटाटे मॅश करून झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि आता काही मसाले घालायचे. पाव चमचा हळद घालायची आहे, त्याचसोबत मुलांच्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. धनेपूड आपल्याला यामध्ये घालायची आहे, जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. हवं तर थोडीशी आमचूर पावडर किंवा चाट मसालाही घालू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करून घेते म्हणजे छान इथे आपला आलू मसाला तयार होईल. पीठ आपलं छान मुरलेलं आहे, आलू मसाला तयार झाला आहे. लगेच पराठे करून घेऊया. तर एक गरजेनुसार एक गोळा काढून घ्यायचा. तत्पूर्वी हे पीठ मळून एकदा एकसारखं करायचं. रंग काय सुरेख आलाय तुम्ही पाहू शकता. एकसारखं गोल करून घ्यायचं आणि थोडं सुकं गव्हाचं पीठ लावायचं आहे. त्यानंतर आपण पुरणपोळी करण्यासाठी कशी पारी करून घेतो ना त्या पद्धतीची पारी करून घ्यायची. म्हणजे मध्यभागी थोडीशी जाडसर आणि कडेने पातळ ठेवायची, म्हणजे पराठा लाटताना फुटत नाही. पारी करून जमत नसेल तर छोटीशी पुरी लाटून घेतली तरीही चालेल. तयार केलेला आलू मसाला यामध्ये घालायचा. इतक्या मिश्रणामध्ये चार पराठे तयार होतात, म्हणजे मुलांचा डबा आणि एक दोन जणांचा नाश्तासुद्धा होऊन जातो. तर या पद्धतीने हा गोळा व्यवस्थित बंद करायचा, जसं आपण पुरणपोळीचा करतो अगदी त्याच पद्धतीने. आपण ही कणिक काही जास्त वेळ मुरू दिलेली नाही आहे. मसालासुद्धा अगदी झटपट बेसिक साहित्यात तयार केला आहे, म्हणून सकाळी सकाळी हे आलू पराठे करणं खूप सोपं आहे. तर छान असा गोळा बंद केला, सुकं गव्हाचं पीठ लावलं. सुरुवातीला बोटांनी हा गोळा थोडासा पसरट करून घ्यायचा. त्यानंतर हलक्या हाताने मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा. आपण नेहमीचे आलू पराठे मुलांसाठी करतच असतो, पण पालक खायची म्हटली की मुलं तितक्या आवडीने खात नाही, म्हणून अशी पिठामध्ये मिक्स केली तर पालकसुद्धा त्यांची खाल्ली जाते. इथे मी आज आलू पालक पराठा केला आहे. तो मी बीटरूटची प्युरी घालून म्हणजे तसं पीठ मळलं आणि बीटरूट aloo paratha केला तरीही चालतो बरं का. किंवा बटाट्यामध्ये पनीर किसून घातलं तर आलू पनीर पराठासुद्धा तुम्ही करू शकता. पराठा छान मी इथे लाटून घेतलेला आहे. दोन पराठे एकसोबतच लाटून घेते कारण तवा अजून गरम झालेला नाही. पराठा लाटून झाला, भाजून घेऊया. लोखंडी तवा आहे म्हणून गरम करण्याआधी थोडंसं तेल लावलं होतं, म्हणजेच पहिला पराठा किंवा चपातीसुद्धा चिकटत नाही.
पराठा घातला एका बाजूने हलकासा भाजल्यानंतर उलटून घेतला आणि दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेते. पराठा नेहमी मोठ्या आचेवर भाजायचा म्हणजे एकसारखा लवकर भाजला जातो, मस्त फुगला जातो, वातड चिवट होत नाही. याची लेअर अगदी पातळ असते म्हणून मस्त भाजला जातो. गरजेनुसार तेल किंवा तूप लावू शकतात. फुग्यासारखा टम्म फुगलेला आलू पालक पराठा आपला इथे तयार झालेला आहे. एखाद्या जाळीवर काढून ठेवूया. थोडासा गार झाल्यानंतर मुलांच्या डब्यात भरायचा, म्हणजे वाफ धरून ओलसरसुद्धा होत नाही आणि गार झाल्यानंतर सुद्धा चवीला अप्रतिम असा लागतो. आणि सकाळी सकाळी झटपट होतील बरं का मंडळी हे आलू पालक पराठे. तर पुढचे सगळे पराठे मी या पद्धतीने करून घेतले. एकूण एक पराठा टम्म फुगलेला आहे. काहीही फाफट फसारा झंझट न करताही परफेक्ट हे पराठे होत आहे. पराठे करून घेते, गार झाले की मग तुम्हाला दाखवते. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या डब्यासाठी या रेसिपी जरूर ट्राय करा. आठवण करून देते, रेसिपी आवडत असेल तर पटकन एक लाईक करा. पराठे गार झाल्यानंतर मी यांचे तुकडे करून घेतले, चार भाग करून घेतलेले आहे आणि टिफिनमध्ये ठेवून घेते. गरम गरम ठेवू नका शक्यतो, नाहीतर कसं घाम वगैरे येतो, पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. विहानला यासोबत बिस्किट हवे होते तर इथे व्हीट फ्लावरचे मी बिस्किट ठेवते. मस्त टिफिन तयार झाला. चौथी टिफिन रेसिपी करण्यासाठी ही खूप इंटरेस्टिंग आहे. वीकेंडला वगैरे आपण करू शकतो. आठवड्याच्या शेवटी त्यांना त्यांच्या आवडीचं दिलं की मुलं खुश होतात. तीन बटाटे उकडून घेतले आणि कुकरमध्येच एका डब्यामध्ये गाजरचे काप आणि मटार मी ठेवले होते, ते सुद्धा छान उकडले गेले. त्यामध्ये पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी गेलं झाकणामधून. तर हे गार करून घेतलेले आहे. एका बोलमध्ये एक कप पोहे घ्यायचे आहे, साधे आपले कांदे पोहे करण्यासाठी वापरतो ते. पोहे दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये साधारण एक दोन चमचे इतकं पाणी शिंपडायचं आहे. पाच मिनिटं हे पोहे भिजण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत मी बटाट्याचे साल काढून घेतले. यामध्ये उकडलेलं गाजर आणि मटारसुद्धा घातले. हे छान असं मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, फक्त बटाटा व्यवस्थित मॅश होईपर्यंत. तुम्हाला सकाळी सकाळी हे उकडणं जमणार नसेल तर तुम्ही रात्रीच बटाटा आणि गाजर मटार मॅ उकळून मॅश करून वगैरे ठेवलं ना एका हवाबंद डब्यात तरीही चालेल. फक्त सकाळी पुढचे साहित्य घालायचं आहे आणि नाश्ता तयार करायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून झालं. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. साधारण मूठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी जास्त घातली की चवीला खूप छान लागतं. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे. इथे मी दीड चमचा धनेपूड घातली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला, लाल तिखट घालायचं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. खूप छान लागते लिंबाच्या रसामुळे चव. सोबतच चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. आणि जे पोहे आपण धुवून अगदी दोन चमचे पाणी घालून पाच मिनटं भिजवले होते ते पोहे यामध्ये घालायचे. आज आपण पोहा कटलेट करतोय किंवा व्हेज पोहा कटलेट आपण म्हणू शकतो, vegetable Poha cutlet. छान असे हे भिजलेले पोहे घालून व्यवस्थित एकजीव करायचं. पोहे घातल्यामुळे या कटलेटला छान बाइंडिंग येतं, आ, बटाटा आणि भाज्यांमधलं जे मॉइश्चर आहे ते पोह्यांमुळे शोषलं जातं आणि छान असा डो आपला इथे तयार होतो. व्यवस्थित मळून मळून इथे डो तयार करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. पोहे भिजतानाही जास्तीचं पाणी घालायचं नाही, कारण पोहे धुताना ते थोडं पाणी शोषतात. एक दोन चमचे पाणी पुरेसं होतं. डो तयार झाला, जरा वेळ बाजूला ठेवू. एक स्लरी तयार करायची आहे, तर तीन चार चमचे गहू पीठ घेतलं, त्यामध्ये अगदी दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मध्यम थिक अशी स्लरी करायची आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आपण इथे जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे की मैदा वगैरे न वापरायचा, तर इथे आपण गहूपीठ वापरलं आहे. गहूपिठाने ही परफेक्ट स्लरी तयार होते आणि नाश्ता जबरदस्त असा तयार होतो. स्लरी आपली तयार झाली. इथे मी शेवई घेतलेली आहे, माझ्याकडे ही शेवई आहे, तर हिला मी अशी थोडीशी चुरून घेते. तुम्ही याऐवजी ब्रेड क्रम्स वापरू शकतात, म्हणजे ब्रेड आणून मिक्सरला बारीक करून घ्यायचे, फक्त काही न घालता मस्त ब्रेड क्रम्स तयार होतात. पण माझ्याकडे आज ही खीरसाठीची शिरखुर्मा वगैरे करण्यासाठीची बारीक शेवई असते ना, ती आहे, तिला मी हाताने चुरून थोडी क्रश करून घेतली. चला आता आपण हे पोहा कटलेट तयार करून घेऊया. हाताला थेंबभर तेल लावलंय. मिश्रण पाच मिनिटं मुरलं की कसं सगळे मसाले, मीठ सगळ्यांची छान सरमिसळ होते. छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि छान असे हे कटलेट तयार करून घ्यायचे. एकसारखे करायचे, खूप जाड नाही, खूप पातळ नाही. तुम्हाला मी यांना सांगेलच शॅलो फ्राय करायचं तर कसे करायचे किंवा डीप फ्राय कसे करायचे. तुम्ही एअर फ्रायसुद्धा यांना करू शकता, तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर. तर मस्त हे कटलेट करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये नऊ कटलेट तयार होतात. कधी कधी आठवड्यातनं चालतो असा मुलांच्या आवडीचा पदार्थ किंवा त्यांना कधी कधी स्पेशल टिफिन द्यायचा असतो, पार्टी टिफिन, त्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. कटलेट करून घेतले. तयार केलेल्या गहू पिठाच्या स्लरीमध्ये हे कटलेट डीप करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी शेवई बारीक करून घेतली आहे त्यामध्ये कोट करून घ्यायचं. एकदा डीप करून घेतलं की एक कोटिंग होतं, त्यावर शेवई छान अशी चिकटली जाते आणि मस्त क्रिस्पी हे vegetable Poha cutlet तयार होतात. परत सांगते, शेवई नसेल तर ब्रेड क्रम्स तयार करून घेतले तरीही चालेल. सगळेच कटलेट या पद्धतीने स्लरीमध्ये डीप करून शेवईमध्ये कोट करून घेते. इथे आपले कटलेट तयार झालेले आहे. आज मी यांना डीप फ्राय करणार आहे, कारण विहानची शाळा जेव्हा सुरू होती, जेव्हा मी या टिफिन रेसिपी शूट केल्या होत्या त्या दिवशी त्याच्या शाळेचा शेवटचा दिवस होता आणि त्याला मला पार्टी टिफिन द्यायचा होता, म्हणून मी हे कटलेट तयार केले होते. तुम्हीसुद्धा मुलांना देऊ शकतात. मस्त असे चांगल्या गरम तेलात लो मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. अ, गार तेलात घालू नका, नाहीतर तेलकट होतील. मस्त असे तळले गेलेले आहे. थोडेसे गार झाले की मुलांच्या डब्यामध्ये सर्व करायचे. अगदी कुरकुरीत होतात, तेलकट अजिबात होत नाही. यासोबत मी खजूर दिलेले आहे, कारण विहानला हे असेच आवडतात. तुम्ही हवं तर हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप देऊ शकतात. दिसायला किती सुंदर दिसतंय ना, कारण आपण वरतून शेवई वगैरे लावलेली आहे.
आता सगळ्यात शेवटचा पौष्टिक पाचवा टिफिन रेसिपी बनवण्यासाठी इथे माझ्याकडे इडली आहे. तुम्ही आता आपल्या नेहमीच्या बॅटरपासून इडली करून घ्या किंवा इन्स्टंट इडली केली तरीही चालेल. मी ही इन्स्टंट इडली केली होती, गार झालेली आहे. हिचे आता काप करून घ्यायचे. या इडली तुम्ही रात्रीच करून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन यापासून पदार्थ तयार केला ना तरीही चालेल, किंवा सकाळी सकाळी रात्री बॅटर तयार असेल तर इडली करायला अगदीच दहा पंधरा मिनटं लागतात. ही ना इन्स्टंट इडली आहे तरीही किती जाळीदार आणि झटपट झाली आहे. तुम्हाला या इन्स्टंट इडलीची रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करा, मी रेसिपी जरूर दाखवेल. चवीला इतकी मस्त लागते ना, कळतच नाही की ही बॅटर आंबवून वगैरे तयार केलेली आहे. तर सात आठ इडल्या साधारण मी घेतलेल्या आहे आणि त्यांचे काप करून घेते. एकाचे दोन भाग करून त्यानंतर असे तीन लहान लहान भाग करून घेते, म्हणजे एका इडलीचे सहा काप तयार होतात. आज आपण तडका इडली करतोय तर कढईमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी फुटली की जिरे घालायचे, जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी झाली की थोडासा हिंगसुद्धा घाला, कढीपत्ता घाला. नंतर एक कांदा अगदी उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे, मी स्लायसरने स्लाइस केला आहे, तो कांदा घालायचा आणि कांदा हलका असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा इथे छान हलकासा लालसर झालेला आहे. आता शिमला मिरची घालायची आहे. एक शिमला मिरचीसुद्धा उभी लांब पातळ चिरून घेतली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये कोबी, गाजर वगैरे सुद्धा घालू शकतात. शिमला मिरचीसुद्धा आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, मिनिटभर परतून घेऊया. भाज्या आपल्याला मऊ करायच्या नाही आहे, भाज्यांचा हलका क्रंच राहायला हवा. तर शिमला मिरची मस्त अशी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आता मसाले घालायचे बेसिक, अगदी थोडीशी हळद मी घातली आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे, जिरेपूड घातलेली आहे आणि एक चमचा सांबर मसाला घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इडलीमध्ये सुद्धा मीठ आहे, सांबर मसाल्यात थोडंफार मीठ असतं, त्याच अंदाजाने कोथिंबीर घालून एकजीव करायचं. त्यानंतर यामध्ये आता आपण या कट करून घेतलेल्या इडली घालायच्या आहे. तर मंडळी हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण पाच वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या आहे. तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मुलांच्या डब्याला जरूर ट्राय करा बरं का. या इडली घातल्यानंतर परत एक चमचा मी सांबर मसाला घातलेला आहे. इडली मला खूप आवडतात, इन्स्टंट असल्या तरी खूप छान लागतात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिट मध्यम ते मोठ्या आचेवर या परतून घ्यायच्या. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. या अगदीच कोरड्या कोरड्या होऊ नये म्हणून यामध्ये दोन टीस्पून पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे अगदी सॉफ्ट मस्त अशा स्मूथ सॉफ्ट होतात, मऊ मऊ राहतात, मुलांच्या डब्यात वगैरे सुद्धा वातड होत नाही. अगदी दोन चमचे पाणी मी शिंपडते, जास्त पाणी शिंपडू नका. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच मिनिटांची वाफ काढायची. हवं तर मध्ये एकदा झाकण उघडून तळापासून मिक्स करू शकतात. रेसिपी करताना जितकी मी भांडी वगैरे वापरली आहे, प्रयत्न करते की त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, कुपन कोडसुद्धा देते माझा, म्हणजे तुम्हाला घ्यायची असल्यास तुम्ही जरूर खरेदी करा.
पाच मिनटं वाफ काढल्यानंतर मस्त अशी चटपटीत तडका इडली तयार झाली. सांबर मसाल्यामुळे चवीला अप्रतिम अशी लागते. खोबऱ्याची चटणी वगैरे किंवा टोमॅटो केचपसोबत तुम्ही सर्व करू शकतात. हा टोमॅटो केचप माझा घरी तयार केलेला आहे. पाचही रेसिपी जरूर ट्राय करा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.